वक्ता आधी मान, गंध अक्षदा पूजन, श्रोता येती झाला जाण, तरी त्या नाही उचित. शिर सर्वांग प्रमाण, यथाविधी कर चरण, धर्माचे पाळन सकळी सत्य करावे. पटपुत्र संभाळी, पिता त्याची आज्ञा पाळी, प्रमाण सकळी ते मर्यादा करावी. वारासने पाषाण, तो न मानावा सामान्य. येर उपकारणे सोनियाची परिनीच, सोनियाचे पैंजन मुकुटमणी केला हीन. जयाचे कारण तया ठाई अलंकार, सेवका स्वामीसाठी मान, त्याचे नाम त्याचे धन. तुका म्हणे जाण तुम्ही संत यथार्थ. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज योग्य वर्तन, धर्माचे पालन आणि आपल्याला संत आणि गुरुजनांप्रती असलेल्या आदरभावाचे महत्त्व अधोरेखित करताना अभंगात म्हणतात की वक्ता म्हणजे जो परमार्थाचे निरूपण करतो त्याचे अधिक आदरपूर्वक स्वागत करावे, त्याचा मान द्यावा, गंध आणि अक्षदा अर्पण कराव्यात. जरी श्रोता यथात्यागी आणि साधू असला तरी श्रोत्यास मान देणे उचित ठरत नाही. शरीराच्या सर्व भागात शिर सर्वोच्च आहे, तरी पूजन करताना सर्वप्रथम चरणावरतीच गंध अक्षदा वाहिल्या जातात व नंतर मस्तकावरती फुले पडतात. त्याचप्रमाणे वागण्याची योग्य पद्धत ठरते आहे. आपण तसेच वागावे. धर्माचे पालन करताना सत्य आणि नीतीचे आचरण करावे. मुलगा बापापेक्षा लहान असला आणि मुलगा जर राजगादीवरती बसलेला असेल तर प्रजेप्रमाणे पित्यालाही त्याची आज्ञा मान्य करावी लागते. हाच धर्म आहे. ज्यांना हा धर्म कळतो त्याला यात काही अनुचित वाटत नाही. प्रत्येक गोष्टीचे प्रमाण आणि मर्यादा राखणे आवश्यक आहे. गादीवर ठेवलेला पाषाण असला तरी त्या सामान्य मानू नये, त्याला विशेष स्थान आहे. इतर साधनापेक्षा सुवर्ण जरी उच्च असले तरी योग्य जागी त्याचा मान आहे. सोन्याचा उपयोग पैंजणासाठी केला तर तो साधा वाटतो, पण मुकुटात तोच अधिक शोभनीय आहे. जिथे त्याचा योग्य उपयोग आहे तिथेच त्याची खरी शोभा आहे. म्हणजे पैंजण सोन्याचे जरी असले तरी ते पायातच घालावे लागते, त्याला तुम्ही डोक्यावरती नाही ठेवू शकत. आणि मुकुटातील पाचू माणिक कमी किमतीचे असले तरी ते मुकुटातच शोभून दिसतात. सेवकाने स्वामीचा मान राखला पाहिजे. सेवक कितीही हुशार असला तरी त्याची ओळख ही अमुक तमुकचा हा सेवक आहे अशीच होते. सेवकाचा मान त्याच्या मालकाच्या नावावरती आहे आणि मालकाचे नाव हेच त्याचे खरे धन आहे. तुकाराम महाराज म्हणतात, संतांसाठी आदरभाव ठेवावा, कारण त्यांच्यामुळे आपल्याला सत्याचा मार्ग कळतो. अभंगाची शिकवण. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी नीती, धर्म आणि गुरुजनाप्रती आदरभाव यांचे महत्त्व सांगितले आहे. याचे पालन करणे आपले कर्तव्य आहे. रामकृष्ण हरी.